मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. हा देश तथागत गौतम बुद्धांचा देश म्हणून या देशाची ओळख आहे आणि न्याय, बंधुता, समता आणि स्वातंत्र्य या विचारांचा पुरस्कार करणाऱ्या काही पुरोगामी चळवळी या महाराष्ट्रामध्ये रुजत असताना काही तत्वांकडून ह्या चळवळी दडपण्याचा, नेस्तानाबूत करण्याचा सातत्याने प्रयत्न होतो आहे. मग याच चळवळीचे पुरस्कर्ते असलेले मग कलबुर्गी असतील, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर असतील, गौरी लंकेश असतील, यांच्यासारख्यांच्या अनेकांच्या हत्या झालेल्या आहेत. आणि काल याच गोष्टीची पुनरावृत्ती म्हणून संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर सुद्धा अक्कलकोट येथे अटॅक झालेला आहे. हा जो काही हल्ला आहे तर हा कुठल्या व्यक्तीवर किंवा संघटनेवर हल्ला आहे असं मानणं चुकीचं ठरेल. हा जो काही महाराष्ट्रामध्ये जी काही समतेची चळवळ रुजते आहे तर या चळवळीवर घातलेला हा एक घाला आहे आणि हल्ला करणारे नेमके कोण आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. दीपक काटे आणि त्यांच्या सहकार्यांनी जे शिवधर्माचे पुरस्कर्ते किंवा कुठल्या तरी संघटनेचे पदाधिकारी असल्याचं सांगितलं जातं, ते मुळात भाजपचे पदाधिकारी आहेत. योगायोगानं गेल्या 10-12 वर्षापासून भाजपची सत्ता या देशात व राज्यात आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा भाजपचेच आहेत. काल जो हा काही हल्ला झाला तर याच्यामागे काही असं ठोस कारण होतं असं नाही की संभाजी ब्रिगेड ही गेल्या अनेक वर्षापासून विचार रुजवण्याचं काम करते आहे आणि संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख झाल्याचा आरोप त्यांनी याच्यामध्ये केला. यापूर्वी कॉम्रेडांचं पुस्तक आलं होतं, शिवाजी कोण होता, आणि या पुस्तकाने एक वैचारिक क्रांतीचं एक नवं पर्व त्यावेळेस आणलं होतं. त्याही वेळेस या विषयावर चर्चा झाली होती. आता तो विषय किंवा त्या निमित्तानं वाद करण्याचं काही एक कारण नसताना केवळ ह्या चळवळीत दडपण्यासाठी हा एक नियोजनपूर्वक सरकारधार्जिण्या लोकांकडून केलेला हा एक हल्ला होता. यापूर्वी प्रशांत कोरडकर सारख्या नावाच्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांचा उघड उघड अपमान केला की तुमचा शिवाजी पळपुट्या होता, एकेरीमध्ये उल्लेख करून अवमान केला. राहुल सोलापूरकर सारे असतील, कोश्यारी असतील, यांनी जिजाऊंचा अवमान केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या महाराष्ट्रामध्ये कोसळतो. त्यावेळेस ह्या संघटना कुठेतरी बिळामध्ये घुसलेल्या असतात आणि अशा वेळेस संविधानावर प्रेम करणारी ही मंडळी सातत्यानं कुठलाही उद्रेक किंवा हे न करत असताना सातत्यानं असा प्रयत्न केला जातो की हिंदू, दलित, मुस्लिम आणि बहुजन यांच्यामध्ये एक कायम संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न सातत्याने गेल्या काही वर्षांमध्ये केला जातोय. आणि ही गोष्ट आता केवळ निषेधापुरती मर्यादित नाही. काल परवा विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जन सुरक्षा विधेयक आणलं आणि कदाचित मग जे काही बोलायचा प्रयत्न करतील तर त्यांचा आवाज हा कायमचा दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. एक प्रकारे ही हुकुमशाहीची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही आम्ही सर्वजण हे लोकशाही व्यवस्था जरी आपण स्वीकारलेली असली तरी आपण एक प्रकारे गुलाम झालेलो आहोत. प्रश्न विचारणाऱ्याचं प्रश्न विचारण्यासाठी धाडस होत नाही आणि मग एक प्रकारे आपण ज्यावेळेस प्रश्न निर्माण करू शकत नाही त्यावेळेस आपण एक प्रकारे गुलाम झालेलो असतो. मग ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गुलाम्या तुमच्या आमच्यावर लादल्या जात असतील. मग आर्थिक विषमता असेल, आर्थिक गुलामगिरी असेल, धार्मिक गुलामगिरी असेल, सामाजिक गुलामगिरी असेल, निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय गुलामगिरी असेल, अशा वेगवेगळ्या गुलामगिरीच्या माध्यमातून तुमचं आमचं एक प्रकारे ही एक नवी व्यवस्था तुमच्या आमच्यावर लादली जात आहे. आणि अशातच जो काही प्रचार प्रसार माध्यम सत्ता जी आहे तर त्यांनी याच्यामध्ये जे काही निडरपणे आवाज उठवायला पाहिजे तर ते सुद्धा कालच्या ज्या घटनेचं वृत्तांकन किंवा बातम्याचं वार्तांकन करत असताना शिवप्रेमी दिपक काटे याचं संबोधन हे शिवप्रेमी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा शिवविचारांचा त्यांचा कुठेही दुरान्वये संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारी हीच लोकं होती, तुकाराम महाराजांची गाथा बुडवणारी हीच लोकं होती. म्हणूनच तुकाराम महाराज आणि हिंदुत्वाचा जो काही आव आणि पुळका ही लोकं जी आणत आहेत तर आम्ही सुद्धा कट्टर हिंदू आहोत आणि हिंदूची अस्मिता काय असते, हिंदुत्व काय असते हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. म्हणूनच तुकाराम महाराज म्हटले होते की वेदांचा जो सारा आमासाची ठावा, येरांनी व्हावा भारमाथा किंवा अभक्त ब्राह्मण. आणि ही जी काही ब्राह्मणी वृत्ती आहे तर ही द्वेषाचं राजकारण तुमच्या आमच्यामध्ये पसरवत आहे. अशा गोष्टी ह्या केवळ निषेधापुरत्या मर्यादित नाहीत, तर याच्यावर आता कुठेतरी ठोस कृती होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय जिजाऊ.